Geo Marathi, ते धडक ते धडक.
खानापूर मतदारसंघातील उभरते युवा नेतृत्व आणि धडाकेबाज नेते माननीय संभाजी शेठ पाटील यांच्या मित्रपरिवाराच्या मदतीने आटपाडी येथे संभाजी शेठ पाटील परिवार मेळावा दोन हजार चोवीस या सोहळ्याचे जंगी नियोजन करण्यात आले आहे. उद्या शनिवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता बचत गट ग्राउंड आटपाडी येथे हा दिमाखदार सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यास खासदार माननीय श्री विशालदादा पाटील, आयकर आयुक्त माननीय श्री सचिन मोटे साहेब, संविधान अभ्यासक माननीय श्री ॲडव्होकेट अहमद खान पठाण सर पुणे, रक्षक ग्रुपचे संस्थापक माननीय श्री रणजितसिंह पाटील पुणे, गोल्ड असोसिएशन अध्यक्ष माननीय श्री रमेश शेठ देशमुख, सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री इंगळे साहेब, शिवप्रताप उद्योग समूह विटाचे माननीय श्री शेखर शेठ प्रतापदादा साळुंखे, माननीय श्री चंद्रकांत शेठ कदम तिरुवनंतपुरम केरळ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सर्वांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अहो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट, तरुण पिढीला साजा, माणूस साधा पक्का इरादा, चहूकड गाजा बाजा गाजा बाजा गाजा बाजा. अनिल भाऊंचा.
टेंभू योजनेचे जनक, कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे टेंभू उपसा सिंचन योजनेला नाव दिल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार. तसेच स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचा विकास रथ प्रामाणिकपणे आणि ताकदीने पुढे घेऊन लोकसेवेसाठी सदैव तत्पर असणाऱ्या युवा नेते माननीय सुहास भैया बाबर आणि अमोलदादा बाबर यांना भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा. शुभेच्छुक आदिराज कन्स्ट्रक्शन प्रोप्रायटर माननीय अतुल सुमन भिसे.
विट्यात केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचा ताफा दाखल झालाय. सांगली व सातारा जिल्ह्यातील प्रकल्पांचे भूमिपूजन आणि कोनशिला अनावरणासाठी नितीनजी गडकरी उपस्थित राहिलेत. दहिवडी मायणी विटा या महामार्गाची सुधारणा आणि काँक्रिटीकरण कामाचे यावेळी भूमिपूजन करण्यात आलंय. तब्बल बावन्न पॉईंट सत्तर किलोमीटर अंतराच्या या रस्त्यासाठी सहाशे बत्तीस कोटींचा निधी प्राप्त झालाय. प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला हा कार्यक्रम दिग्गजांच्या उपस्थितीत पार पडलाय. दहा मिनिटात हा कार्यक्रम उरकून नितीनजी गडकरी सांगली येथील कार्यक्रमासाठी रवाना झालेत.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.